महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशामागे आदर्श घोटाळ्याचा काही संबंध आहे का? या घोटाळ्याचं नेमकं काय झालं, असे प्रश्न विरोधकांकडून विचारले जात आहेत. या दरम्यान मी आयुष्याची नवीन सुरुवात करत आहे, असे म्हणत अशोक चव्हाण यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी अशोक चव्हाण यांनी आदर्श घोटाळ्याविषयी देखील भाष्य केलं. भाजपमध्ये प्रवेश करतेवेळी चव्हाण म्हणाले, मी 38 वर्षांचा माझा राजकीय प्रवास आज बदल करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रेरणा घेऊन राज्यात सकारात्मक काम करता आलं पाहिजे, या प्रामाणिक भूमिकेतून मी भाजपमध्ये प्रवेश करत आहे, असे अशोक चव्हाण म्हणाले. मी नेहमी सकारात्मक भूमिका घेऊनच काम करत आलो आहे. यापूर्वी देखील आम्ही एकमेकांना साथ दिली आहे. जिल्हा आणि मतदारसंघाला न्याय देण्यासाठी फडणवीसांनी नेहमीच मदत केली आहे. मी जिथे राहिलो तिथे प्रामाणिकपणे काम केलं आहे. आगामी निवडणुकीत पक्षाला यश मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. पक्ष सोडल्यानंतर काही सहकारी विरोधी बोलतात. व्यक्तिगत दोषारोप मी कोणावर करणार नाही, असेही अशोक चव्हाण म्हणाले. सबका साथ सबका विकास हे ब्रीद घेऊन पंतप्रधान मोदींचे देशातील विकासाचे विविध पैलू पाहून मी इम्प्रेस झालो आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील त्याप्रमाणे काम करणार आहे. पक्ष जो आदेश देईल ते काम करणार आहे. मी कुठलीही मागणी केली नाही, असेही अशोक चव्हाण यावेळी म्हणाले. विरोधकांकडून आदर्श घोटाळ्याचं काय झालं, असा प्रश्न विचारला जात आहे. यावर बोलताना अशोक चव्हाण म्हणाले की या मुद्द्यावर हायकोर्टात आमच्या बाजूने निकाल लागला आहे. कायदेशीर प्रोसेस जी असेल ती पूर्ण केली जाईल. हा एक राजकीय अपघात म्हणावा लागेल. मला एवढंच सांगायचं आहे. हा काही चिंतेचा विषय नाही, असेही अशोक चव्हाण म्हणाले. महाराष्ट्र सरकारने युद्धात जीव गेलेल्या सैनिकांसाठी आणि संरक्षण मंत्रालयातील कर्मचाऱ्यांसाठी एक इमारत उभारण्याचा निर्णय घेतला होता. मुंबईच्या कुलाबा येथे बांधण्यात आलेल्या या इमारतीला आदर्श हाऊसिंग सोसायटी असं नाव देण्यात आलं होतं. ही बांधल्यानंतर RTI मध्ये खुलासा झाला होता की नियम बाजूला ठेवून या इमारतीमधील फ्लॅट अधिकारी आणि नेत्यांना खूप कमी किमतीत देण्यात आले आहेत. हा घोटाळा 2010 साली बाहेर आला. यानंतर मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना राजीनामा द्यावा लागला होता. या घोटाळ्याच्या मुद्द्यावर अशोक चव्हाण यांच्यावर तेव्हाच्या विरोधकांकडून सतत टीका करण्यात आली. 21 डिसेंबर 2010 साली मुंबई हायकोर्टात घोटाळा झाल्याचं उघड झालं. तसेच ही इमारत पर्यावरणाचे नियम मोडून बांधल्याचं समोर आल्यानंतर ती पाडण्याचे आदेश देखील देण्यात आले होते.